सांजसावली गावरान कोंबडी पालन फर्मच्या तयार चिकन पार्सल सेवेच्या नवीन आउटलेटचे उद्घाटन तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. हे आउटलेट मंगळवार पेठ श्री ज्योतिबा मंदिरासमोर सुरू झालं आहे. सांजसावली गावरान कोंबडी पालन फार्म राजमाची संचलित शेतकरी ते थेट ग्राहक या संकल्पनेवर आधारित स्वतःचा माल स्वतःच प्रक्रिया करून विकणे या भावनेने प्रेरित सांजसावली फार्म फ्रेश या तयार गावरान चिकन पार्सल सेवेच्या नवीन आउटलेटचा शुभारंभ तालुका कृषी अधिकारी श्री दत्तात्रय खरात, पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर श्री उदय भोसले, उद्योगिनी फाउंडेशनच्या सोनल भोसेकर यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सांजसावलीच्या सौ सारिका पाटील व प्रवीण पाटील यांनी कराड शहरासह आसपासच्या लोकांना अस्सल गावरान चिकनचा आस्वाद घेता यावा यासाठी त्यांची ही कल्पना निश्चितच नाविन्यपूर्ण असून शेतीबरोबरच जोडधंदा करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी असल्याचं तालुका कृषी अधिकारी श्री दत्तात्रय खरात म्हणाले. सांज सावलीमध्ये आपणास तयार गावरान चिकन तेही अस्सल चुलीवर बनवलेले स्वादिष्ट व रुचकर असे मिळणार असून अस्सल तयार गावरान चिकनचा आस्वाद घेण्यासाठी मंगळवार पेठेमधील श्री ज्योतिबा मंदिरासमोर असणाऱ्या सांज सावलीच्या पार्सल सेवेच्या आउटलेटला अवश्य भेट द्यावी असं आवाहन देखील सांज सावलीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मी दत्तात्रय खरात, तालुका कृषी अधिकारी कराड. आज आपण इथं सांज सावली या कृषी पर्यटन जे चालवतात प्रवीण पाटील आणि सारिका पाटील यांच्या या शेतकरी टू ग्राहक या संकल्पनेवर आधारित किंवा शेतकऱ्यांनी माल उत्पादित करून ग्राहकाला विकण्यासाठी प्रक्रिया करून जर आपण हा माल जर आपण विक्री केली तर आपल्याला त्याचे थोडक्यात जास्त आपल्याला फायदा होऊ शकतो. ह्या अनुषंगानं आज यांनी जे प्रवीण पाटील असतील आणि सारिका पाटील असतील, ज्यांनी सांज सावली या त्यांच्या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आज इथं एक शॉपी उघडलेली आहे. त्यामध्ये प्रक्रिया केलेली म्हणजे थोडक्यात आपण फक्त कोंबडी पालन करतो आणि डायरेक्ट आपण कोंबडी पालन आपण कोंबड्या विकतो, तसं न करता आज त्याची जर आपण प्रक्रिया करून जर आपण त्याची व्हॅल्यू ॲडिशन करून जर आपण विक्री केली तर त्या अनुषंगानं आपल्याला शेतकरी टू ग्राहक ही संकल्पना राबवल्यामुळे आणि ह्या जी काय त्यांनी जी कोंबडी पालन केले त्याची जी प्रक्रिया करून जर त्याची विक्री केली तर म्हणजे त्याचा फायदा जास्त होणार आहे. त्या अनुषंगाने ही आज इथे शॉपी तयार केलेली आहे. माझे म्हणजे आव्हान असं आहे की बाबा अशा प्रकारे इतर शेतकऱ्यांनी असेल किंवा इतर कोण उद्योग करणारे असतील त्यांनी यांचा आदर्श घेऊन अशा प्रकारचं म्हणजे तयार करणारे ते ग्राहकापर्यंत जर अशी सेवा उपलब्ध करून दिली तर त्याचा निश्चित फायदा होणार आहे. आणि मला याची खात्री आहे की यांनी हा जो प्रयोग केलेला आहे त्या प्रयोगाच्या अनुषंगानं थोडक्यात त्यांना याचा चांगला प्रतिसाद मिळेल अशी म्हणजे आशा आहे. त्या अनुषंगानं ह्या उभारणी किंवा ही जी काय सुरू केलेली आहे तर त्या अनुषंगानं तर चांगला त्याला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रभुदास दशरथ भोसले, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, तालुका लघु पशुसंवर्धन चिकित्सालय, कराड. आज कराड या शहरामध्ये श्रीयुत प्रवीण पाटील साहेब आणि सारिका पाटील मॅडम हे जे त्यांनी जे हे आता आउटलेट पोल्ट्रीचे ह्याच्यासाठी जे सुरू केलेलं आहे, पोल्ट्री रस्सा असेल किंवा पोल्ट्रीपासून मिळणारे बाकीचे खाद्यपदार्थांचे जे जे आउटलेट जे त्यांनी सुरू केलेलं आहे, त्याच्यासाठी आमच्या ज्या ज्या पहिल्यांदा त्यांना दोघांनाही शुभेच्छा. हे पाटील दाम्पत्य हे सुरुवातीपासूनच पोल्ट्रीच्या प्रशिक्षणामध्ये कार्यरत होतंच आणि त्या अनुषंगाने त्यांनी बरेचशी प्रशिक्षणं कराड तालुक्यामध्ये तसेच आजूबाजूच्या तालुक्यातून इथे येऊन बरेचसे बऱ्याचशा प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये पायावरती उभं केलेलं आहे. हे त्यांचं कार्य सुरुवातीचं. आणि त्यानंतर आता त्यांनी हे जे नवीन आउटलेट पोल्ट्री प्रोसेसिंगच्या दृष्टिकोनातून जे सुरू केलेलं आहे, तर त्याच्या अनुषंगाने मला सांगायला आवडेल की त्याच्यामुळे एक रुचकर आणि चविष्ट घरगुती प्रकारचं गावरान कोंबडीचं चिकन असेल किंवा सुकं असेल, हे पदार्थ त्यांनी संध्याकाळच्या वेळेला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि कराडवासियांना हे एक चांगली संधी उपलब्ध करून त्यांनी दिलेली आहे. तर त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज या ठिकाणी कराड शहरामध्ये सांज सावली गावरान कोंबडी या रेस्टॉरंटचा शुभारंभ झालेला आहे. ॲक्च्युली इथं पार्सल सेवा देत आहेत आणि उद्योजक प्रवीण पाटील आणि सारिका पाटील यांचा हा प्रोजेक्ट आहे. मुळात शेतकरी ते थेट ग्राहक या संकल्पनेवर आधारित हा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. मला खूप कौतुक आहे दोघांचं की उच्च विद्याविभूषित असून सुद्धा आपण नोकरीच्या मागे न लागता आपला स्वतःचा व्यवसाय उभा करायला पाहिजे या चिकाटीतून सातत्यानं ते गेली अनेक वर्ष वेगवेगळे प्रयोग करत आहेत. मग त्याच्यामध्ये ट्रेनिंग सेशन्स असतील, इतर उद्योजकांना मार्गदर्शन करणे असो किंवा त्यांचा जो पोल्ट्रीचा मोठा प्रकल्प आहे याच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना उद्योगात आणलेलं आहे, उद्योजक घडवत आहेत, मार्गदर्शन करत आहेत आणि त्याचप्रमाणे उत्कृष्ट फूड सर्व्हिस ही त्यांची खासियत आहे. अनेक वर्ष कराड हे अनुभवत आहे आणि ग्राहकांच्या मागणीस्तव कराडमध्ये हे त्यांनी आउटलेट सुरू केलेलं आहे. ह्याची खासियत म्हणजे लोकांना शुद्ध, सात्विक, चविष्ट पाहिजे असतं आणि ह्याची जर कन्सिस्टन्सी आपण बघितली तर मला असं वाटतं की सांज सावलीचंच नाव हे एकमेव याच्यामध्ये असू शकतं, कारण चुलीवरचं जेवण आणि घरगुती मसाले, शुद्ध मसाले वापरून केलेलं त्यांनी ग्राहकापर्यंत आणलेलं आहे. त्यांच्या या नवीन व्हेंचरला माझ्याकडून खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.